अठ्ठावीस नोव्हेंबर,
नर्मदे.
सोळावा दिवस. कुंटामोडीहून आम्ही निघालो. आता कुठे जातो आम्ही?
आता काठीला निघालो. काठी, काठी आणि मोलगी.
काठी. तर काठी मोलगी अगोदर मोल हां अगोदर काठी मिळतं चार किलोमीटर आणि त्याच्यानंतर पुढे चार किलोमीटर मोलगी मिळतं.
आधी काठी मग मोलगी.
तो टार्गेट आहे आज. हे साईड सीन्स. आम्ही इथून आलो. डोंगर, सगळं डोंगराळ प्रदेश आहे. ॲक्च्युली हे गुजरात आणि महाराष्ट्रातलं आणि मध्य प्रदेशमधलं सातपुडा आहे. याला सातपुडा पर्वतरांगा म्हणतात. सातपुडा पर्वतरांगामध्येच सरदार सरोवरचे रिझर्वेअर झालेलं आहे. सरदार सरोवरचा रिझर्वेअर म्हणजे पाण्याचा साठा, खूप मोठा साठा आहे. असे डोंगर आणि त्या डोंगराच्या मध्यंतरी कुठे कुठे खाई आहे तिथे तिथे पाणी भरलेलं आहे. ही डोंगराची रांग काय अशी डोंगर, पण आपल्याला काय टार रोडच आहे अजूनही. तर पायवाट कधी येते काय माहीत नाही. तर पायवाटीची सवय झाली आणि नदी किनाऱ्याची पण सवय झाली. तिथं जास्त त्रास होत नाही नदी किनाऱ्यावरून जायला आणि पायवाटीतून जायला, पण टार रोडवरून जायला थोडं त्रास होतो, त्रास जाणवतोय. अगोदर वाटायचं टार रोड असलं तर आम्ही बराबर जाऊ, पण नाही, उलटं झालं आहे. सूर्यवरती येत आहे. आता आम्ही चालायला लागून जवळजवळ तास दीड तास झालेला आहे. साडेआठ वाजलेत. आम्ही इथून शॉर्टकट आलो. हा घाटचा रस्ता आहे. इथून खूप वळण घेऊन तर खालच्या रस्त्याला आलो आम्ही. हे पूर्ण शॉर्टकट आहे. छान केलं त्या पोराने सांगितलं आम्हाला, एखाद किलोमीटर तरी राहिलंच म्हणून.
अख्खा व्हिडिओ व्हिडिओ तेवढ्यासाठी काढतोय. खुंटामोडीपासनं बोलगी रस्त्याला जाताना बाय घाट आहे, तो घाट आम्हाला बायपास करण्यासाठी आता एकानं शॉर्टकट दाखवला आहे. त्या शॉर्टकटनं आता आम्ही खाली उतरायचं काम चालू आहे आता आमचं. ते आता येताना दिसत आहेत तुम्हाला. हां, असा साधारण एरिया आहे हा सगळा. चला, इकडे खाली शॉर्टकट दिसतोय.
कुंटामोडी गावातून आठ किलोमीटर चालत आलो आहे. आठ किलोमीटरपर्यंत इतकं चढ होतं. काही शॉर्टकट आहे इथून?
हा, शॉर्टकट आहे.
तो रस्ता बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर आहे.
आहे ना?
हा, बरोबर.
हां, नाहीतर घसरगुंडी व्हायची.
नाही नाही नाही, बरोबर आहे, चांगला आहे, जास्त नाही तर.
होय का? हां हां, बघू. शॉर्टकट आहे म्हणतात. हे घाट आहे पूर्ण, उतरून जायचं आहे. आत्तापर्यंत आठ किलोमीटर आम्ही नुसतं चढ चढत आलेलं आहे. खूप त्रास झाला. आता आता हे उतार मिळालं आहे, पण जा म्हणते शॉर्टकट, बघूया, जाऊन बघतो काय. हां, टार रोड संपला आणि आता पायवाट चालू झाली. शेतातून चाललो आहे आम्ही. आता हा कुठपर्यंत घेऊन जातो रस्ता माहिती नाही. पायवाट अचानक रोडवरती लिहिले ते परिक्रमा मार्ग, इथून जा. कंप्लीट शेत आहे, शेतातून मार्ग आहे. बाजरीची शेती, पीक काढलेले आहे वाटतं. आता चारा सेम आपल्या जोंधळ्याच्या शेतासारखं आहे. आता बघू कुठपर्यंत जात आहे.
अर्धा हव्याच्या रंग अर्धा हव्याच्या उडाडी जाय अर्धा हव्याच्या के आणि खोजी हवा हॉस्टेल वाले ते ना म्हणजे.
सोळावा दिवस संपतोय. या हँडपंपवरती आता आंघोळ करायचं सकाळी. कपडे धुवायचे असले तर कपडे धुवून घ्यायचे. इथे या आश्रममध्ये आम्ही थांबलोय आता. <clears throat> पिंपळाचं झाड आहे.
एक भरत ओढले पत्रडी वली.
हे आश्रम आहे. हवनचा कार्यक्रम चाललाय. इथं आम्ही थांबलोय.
आता तो काय देणार परत तो अजून झालं का फुल झालं म्हणून आहे ना, वरती जागा देणार नाही तो. फुल झालं असं करून तो हाकलून देते अजून.
कोण?
मावणार नाही, मावणार नाही असं तो.
मुलगी
हा, जा बाबा, जागा नाही, पुढे निघून जातो सांगितलं. कारण
संख्या वाढली.
त्यांच्या तर बाबा ते वाढणार आहे ना. बघा, तुम्ही करताय, मला मी करतोय, सगळं करताय,
पण ते
इथं आसन
सगळ्यांना
परिक्रमाची
लावलेलं आहे.
अपेक्षा आहे.
जेवढी रस्त्याने सेवा होती ना, एक नंबर सेवा आहे
हम्म. हम्म.
आपल्या भा भारतामध्ये. माझ्या हिशोबाने ही ही नर्मदा परिक्रमाची एक नंबर सेवा असणार.
हिला हीच सेवा चांगली आहे. दुसरं तर किती पैसा लागतो आपल्याला,
Bye for today.
पण याला कसं आहे.